Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
हैदराबादच्या गॅझेटियरची लगेच तात्काळ अंमलबजावणी आत्ता करायले. मान्य आहे का पोराहो? तासभरात ते आपल्याला GR द्यायलेत. दुसरा मुद्दा ऐका आता. दुसरा मुद्दा थांबा ना, आधी ऐका सगळ्या मागण्या, सगळ्या मागण्या ऐका, बावचळ करू नको. काय म्हणणार तो? काय काय चौकशी? तू काय बधीर झालेला आहे का काही? तुला आरक्षणाच देणं घेणं काय चौकशी करतो? ईडी लागली का तो माग? आणि मग आता काय म्हणलं, तू का सरडेल डोक्याचा आहे का काय आहे का? तुला GR कळत का? GR कुठून आणलं रे, कुठून लय? तुला GR कळतो का? क्रमांक 1 हैदराबादचं गॅझेटियरची लगेच आत्ता GR काढून अंमलबजावणी करायले. माया पुढं सगळे अभ्यासक आहेत, त्यांच्या होकाराला हो देऊ नये, बरोबर का? 1. 2, सातारा संस्थांची पण GR काढायले, फक्त एक 15 दिवस त्यांचं म्हणणं आहे, त्याच्यातल्या काही त्रुटी आणि ते बरेच किचकट औंच संस्थांचं आहे, एक महिन्यात सगळं करून देतो. त्याची विखे साहेबांनी आणि बाबा राजे साहेबांनी जबाबदारी घेतली. आणि राजाचा शब्द म्हणजे अंमलबजावणी नसता मग राजाचं आणि आपलं भांडण होणार बरं का. हा, मावळेत नाही यायला, मावळ्यात नाही भांडायचं, कोणी भांडायचं मग? अरे त्यांना बाबा राजे म्हणतात राव, लय आमचं जुनं आपण तुम्हाला दादू म्हणतात, दादू हे असं असतं, ते लाडाचं नाव असतं. छत्रपतींना शोभा लाडाचं नाव असतं. मराठ्यांचं आणि देशातल्या हिंदूचं लाडाचं नाव बाबाजी राजेसाहेब आहे. राजेसाहेब चुकत तर नाही ना काही? असं असेल तर नाही तर मग मला शिवेंद्र राजेसाहेब म्हणाले, कारण तिथल्या लोकांनी आम्हाला जनरल सांगितलं होतं आसपासच्या शहरातल्या की बाबा राजे साहेबांना लाडाने राजेसाहेब बाबा राजेसाहेब म्हणते. मग आम्हाला जरा लाडाचं नाव घ्यायची सवय खेड्यातल्या पोरायला, दुसरं काय. ती पण गॅजेटची एक महिना राजे साहेबांनी शब्द दिला म्हणल्यावर ती सुद्धा आजच अंमलबजावणी झाल्यास जमा आहे, ते सुद्धा टेन्शन घ्यायची गरज नाही. राहिला केसेसचा विषय, केसेस मागं घ्यायला लागले, त्याचा पण GRच काढायले ना, त्याचा पण GR काढायले. हा, पहिल्यांदा लेखी देत होते आपल्याला, ते आता GR काढायले. प्रत्येकाचा GR काढा एक एक, हा सगळ्याचा GR जमन ना, जमन ना.
मला वाटतं हे दोन गॅझेटियरचे वेगळे गाव राजे साहेब. हा नाही नाही, गॅझेटियरचे काय करा वेगळे वेगळे, त्याला काय प्रोसिजर किती लागणार आहे? खालच्या याचा एक काढा, पण सोपं आहे ना विखे साहेब, जाऊ द्या ना, जाऊ द्या ना राजे विखे साहेब, आपलं सोपं सोपंच घुसू आपण, कशाला अडचणीत, तुम्हाला नको आम्हाला नको. दोन्ही गॅझेटियरचे वेगळा वेगळा GR काढा, दोन ते दोन GR घ्या, सातारा संस्थांचा वेगळा आणि हैदराबाद गॅझेटियरचा वेगळा, आणि बाकीच्या जेवढ्या मागण्या आहेत त्याचा एक, म्हणजे तीन एकूण GR काढा. ताण नको तुम्हाला पण नको आम्हाला पण नको, बार बार समाज फसला ना तुमच्याच अंगावर येतोय, आमच्या नाही. 58 लाख नोंदी झालं, पोरावं बलिदान गेलेलं कुटुंबाचं आठवड्याच्या भराच्या आत सगळं सोयीला लावतो म्हणून सांगितलंय, काही राहिलंच नाही ना आता. ओके म्हणायचं का पोराव? काय करायचं? एक तासाने निर्णय घेऊ आपण GR आल्यावर. आपण आता हो म्हणायचं आणि ते GRच नाही आणलात मग काय करायचं? पुन्हा एकदा राज्य मंत्रिमंडळाच्या सगळ्या अध्यक्षासह सगळ्या बांधवांचं, मंत्री महोदयांचं, इथं बसलेल्या आंदोलकाच्या वतीनं आणि महाराष्ट्रातल्या 6 करोड मराठ्याच्या वतीनं मनापासून आम्ही तुमचं कौतुक करतो.